Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण जंगलात आलेलो आहोत आणि आज आपण होलीसाठी लाकडे घ्यायला आलो आहोत जंगलात. तर चला मित्रांनो, आज हा खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, कारण काय होलीसाठी लाकडे घ्यायला आलो आणि काही जंगलातली मज्जा पण बघायला भेटेल तुम्हाला. बघूया आता काय होतंय. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली सर्व टीम पुढे गेलेली आहेत आणि चला जाऊया. तर मित्रांनो, आपली सर्व टीम इकडे आहे, बारीक पोरं पण आहेत आणि बाकीचे येत आहेत, मागे आहेत. आणि बघू शकता आपल्याला हा झाड पूर्ण तोडून घ्यायचा आहे, सुकलेला झाड आहे. आम्ही जास्त ओली वगैरे झाडे नाही तोडत. तर मित्रांनो, मशीन वगैरे घेऊन आलो. तर बघू शकता. तर मित्रांनो, लाकडे घ्यायला आलेलो, काजूच्या बागात आलो आहे आणि बघू शकता काजूच्या बिया दिसल्यात. तर घराचं काम चालू आहे, तर जंगलात फिरायला भेटत. तर बघू शकता काजूच्या बिया, बघू शकता थोड्याशा कवल्या आहेत आणि आत्ता होतील तयार. आणि मग भाजीला सुद्धा खूप छान. आणि हा असतो तो काजूच्या रूपात तयार होतो आणि ही असते बी. तर मित्रांनो, तिकडं मशीन चालू आहे, तर आवाज आता आपला कमी येईल. झाड तोडायला घेतलाय.
बटन नाही रे.
कमी आहे नाही म्हणून ते तिथं वाट पाजवलेले असते ना.
तर मित्रांनो, तेवढ्यातच आपली दोन लाकडांच्या मधोमध मशीन अडकते आणि मग नंतर मशीन काढण्याच्या प्रयत्नामध्ये सर्वजण लागतात.
नाही लोड असणार का कुठं कुठं चमचा
ते मोडो हेर ना खालावर त्या
मशीन एकदम डेंजर पद्धतीने अडकलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्याला मित्रांनो ती एक साईडनी लाकूड कापून काढायला लागेल.
ए जरा ते सागिना तोडून.
आपल्याला बी भेटलेले आहे काजूचे. तर बघूया आपण आता कापून बघूया. कोयते नीट आहे ना. तर मित्रांनो, बघू शकता आतमध्ये बी मधला दाणा. तर काढतो आता.
तर मित्रांनो बघू शकता हा आपण खाऊ शकतो. अं, मस्त म्हणजे थोडासा चीक वगैरे असतो या बियेला. तर खाऊन बघूया आपण टेस्ट करून. तर मित्रांनो मस्त लागतोय. तर आपल्याला अजूनपर्यंत काजू वगैरे खायला नाही भेटला, तर बघूया भेटला तर काजू खाऊया.
तर मित्रांनो तिकडे मशनीचा खूप आवाज आहे आणि आता आपल्याला लाकडे वगैरे घेऊन जायला लागतील. आणि बघू शकता खूप अ, गच्च जंगल आहे आणि काजूंची झाडं आहेत. अ, पडलेला जो काजू होता तोच घेतला आम्ही कापून. ओला काही झाड नाही तो घेतला, अ, घेतलेत पण त्या फांद्या वगैरे घेतलेल्या आहेत, पण त्या डायरेक्ट होली मालावर घेऊन टाकलेल्या आहेत. तर अ, चला मित्रांनो आता लाकडं घेऊन जाऊया घरी आणि भेटूया संध्याकाळी दुसऱ्या पार्ट टूच्या ब्लॉगमध्ये. पार्ट टूच्यामध्ये मध्ये तुम्हाला होली कशी लावली जाते ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो आता आपला आजचा ब्लॉग इथेच थांबूया आणि आता जाऊया लाकडं घेऊन. आणि आजचा संध्याकाळचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो पार्ट टूमध्ये आता भेटूया आणि हा ब्लॉग आपण पार्ट वनला लावूया आणि आजचा हा ब्लॉग इथेच थांबूया. मिळूया अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.